ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आता रविराजांना जेव्हा अर्जुन प्रियाच्या लग्नाचा पत्ता दिला जातो तेव्हा रविराज पूर्णपणे गडबडतात. रविराज म्हणतात, काय चाललंय तुमचं? तुम्ही या सगळ्यामध्ये असा विचार कसं काय करू शकता? मला तर कळत नाहीये की अर्जुनला तन्वीसोबत लग्न करावं लागू नये म्हणून त्याने सायलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं. असं असतानासुद्धा तुम्ही अर्जुन आणि प्रिया यांचं लग्न कसं काय लावताय? यावरती माझ्या मुलाला मी अडकवू शकणार नाही असं रविराज म्हणायला लागतात. तेव्हा तिथे प्रिया सांगायला लागते, नाही बाबा, या घराच्या भल्यासाठी मला हा निर्णय घ्यावा लागणार आहे. कारण कितीही झालं ना तरीसुद्धा या घराला रुळावरती आणत नाही आहे तोपर्यंत मला माझं काम झाल्यासारखं वाटणार नाही आणि त्यासाठी मला अर्जुनच्यासोबत कितीही तडजोड करावी लागली तरीसुद्धा ती तडजोड करण्यासाठी मी तयार आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये माझा विचार करू नका. पूर्णाजी म्हणते, रविराज मला खात्री आहे की एकदा का अर्जुन आणि तन्वी यांचं लग्न झालं ना की सगळ्या गोष्टी सुरळीत होतील, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. असं म्हटल्यावरती मग आता पूर्णाजीला रविराज म्हणतात की पण पूर्णाई, अर्जुन या लग्नाला तयार होणार नाही ही गोष्ट आपल्या सर्वांना माहिती असूनसुद्धा आपण पुन्हा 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 या सगळ्या गोष्टी का करतोय? मग तेव्हा तिथे पूर्णाई म्हणते, अर्जुनला कसं मनवायचं हे सगळंच मला माहिती आहे, तुम्ही काळजी करू नका रविराज, मी या सगळ्यामध्ये पूर्णपणे ही जबाबदारी घेते. यावरती अस्मिता म्हणते, हो, जर पूर्णाजीने आता त्याला ब्लॅकमेल केलं तर अर्जुन या सगळ्यामध्ये नक्कीच नक्कीच लग्नाला तयार होईल. यावरती कल्पना सांगायला लागते, जर अर्जुन या सगळ्यामध्ये लग्नाला तयार झाला तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे ना? यावरती रविराज म्हणतात, कल्पना वहिनी, मी तुमच्या भावनांचा रिस्पेक्ट करतो, पण अर्जुनला तुम्ही त्याच्या मनाविरुद्ध लग्नाला तयार केलं तर माझ्या मुलीचं आयुष्य पूर्णपणे बर्बाद होऊन जाईल आणि मग या मुलीचं आयुष्य बर्बाद झाल्यावरती या सगळ्यामध्ये तिला कोण बाहेर काढेल? यावरती कल्पना सांगते, भाऊजी तुम्ही काळजी करू नका, आता अर्जुनला समजवण्याचं काम माझं आहे. आता अर्जुन घरी आलेला असतो आणि कल्पना अर्जुनला म्हणत असते की एकाच अटीवरती आम्ही तुला माफ करू शकतो, नाहीतर आपला संबंध संपला. अर्जुन विचारतो, मम्मा तुला नक्की काय बोलायचंय? यावरती कल्पना म्हणते, तू सायलीला घटस्फोट दे आणि तू आत्ता लगेचच तन्वीसोबत लग्न कर. यावरती अर्जुन पेटून उठतो आणि म्हणतो, तू माझी आई आहेस ना, तू असं मला तन्वीसोबत लग्न करायला का सांगते आहेस? ती तन्वी कशा प्रकारची मुलगी आहे हे मला चांगलंच माहिती आहे. मी या सगळ्यामध्ये तिला कधीच आपली बायको म्हणून स्वीकारू शकत नाही. तेव्हा तिथे कल्पना म्हणते, हे बघ, तुला जर माझं म्हणणं ऐकायचं नसेल तर तर आजपासून तुझा माझा संबंध संपला. मी या सगळ्यामध्ये तुझी आई नाहीये आणि तू माझा मुलगा नाहीयेस. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा मला या सगळ्यामध्ये सायलीने त्यांचं प्रेम व्यक्त केलं आहे. कल्पना म्हणते, जर असं असेल तर आजपासून आपला संबंध संपला. मी आता या सगळ्यामध्ये तुझी कोणत्याही प्रकारे मदत करू शकत नाही आणि करणारही नाही. आजपासून तू, मी आणि पूर्णाई आपल्या तिघांमध्ये कोणताही संबंध राहणार नाही. मी आणि पूर्णाई हे घर सोडतोय आणि या घरातून निघून चाललोय. यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा तू मुद्दामून मला द्विधा अवस्थामध्ये टाकते आहेस का? कल्पना म्हणते, नाही. अर्जुन म्हणतो, तू जर का माझ्याशी बोलली नाहीस तर मी जगू शकणार नाही. कल्पना म्हणते, मग ठीक आहे ना, तू त्या सायलीला डिवोर्स दे. अर्जुन म्हणतो, मी सायलीशिवाय सुद्धा जगू शकणार नाही. तेव्हा कल्पना म्हणते, तुला जर का वाटत असेल तुझ्या मनाप्रमाणे व्हावं तर माझ्याकडे एकच उपाय आहे. असं म्हणत अर्जुन आता तिकडून निघून जातो आणि अर्जुन फोन करून सायलींना देवळात भेटायला बोलवून घेतो आणि अर्जुन सायलीला सांगायला लागतो, मला तुझ्याशी खूप काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. आता सायलीने प्रेम तरी व्यक्त केलेलं असतं, पण बाकी असते या सगळ्यामध्ये अर्जुनला ती सांगायची. अर्जुन सायलीना सांगतो, मला तुम्हाला या सगळ्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. मम्माने मला ऑप्शन दिलेला आहे, तुम्हाला डिवोर्स द्यायचा आणि डिवोर्स देऊन प्रियासोबत लग्न करायचं. सायली सांगते, हे पहा, मी प्रियाला कधीच माझी जागा घेऊ देणार नाहीये. अर्जुन म्हणतो, मला आईने सांगितलंय की त्यांच्या मनासारखं नाही झालं तर मम्मा आणि पूर्णाई घर सोडणार आहेत. त्यानंतर आता सायलीच्या डोक्यामध्ये विचार यायला लागतात. सायली म्हणते, मग आता काय करायचं ठरवलंय? अर्जुन म्हणतो, माझा निर्णय झालेला आहे. तुमचा निर्णय जे काही झाला आहे ना त्यामध्ये तुम्ही आता स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुम्ही घरच्यांचा विचार सर्वात आधी करा. काही झालं तरी घरचे तुमची प्रायोरिटी असली पाहिजेत. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन आणि सायली देवी आईच्या इथे येतात. देवी आई, तुझ्या मनात काय आहे? आधी आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये अडकलो, त्यानंतर एकमेकांच्या प्रेमात पडलो आणि या सगळ्यामध्ये नंतर मनातली गोष्ट सांगायला सुद्धा इतका वेळ गेला आणि आम्ही उशीर केल्यामुळे हे जे काही घडलंय ना त्यामुळे आम्ही मोठ्या मुश्किलीने आमचं प्रेम व्यक्त केले आहे. पण यानंतरसुद्धा आम्हाला जर का योग्य न्याय मिळत नसेल तर काय करायचं? यावरती सायली सांगते, आता आपण सगळा निर्णय हा देवी आईवरती सोपवूयात. जे काही देवी आईच्या मनामध्ये आहे ते सर्व काही योग्यरित्या होईल आणि त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत सायली या सगळ्यामध्ये आता अर्जुनला समजावून सांगते. आता शेवटी दोघेजण देवी आईचा आशीर्वाद घेतात, पण अर्जुनच्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी चाललेलं असतं. आता अर्जुन या सगळ्यामध्ये प्रियापासून सुटकारा मिळवण्यासाठी आणि सायलीसोबत राहण्यासाठी काय करावं लागेल आणि त्यासाठी काय करता येईल याचा विचार करायला लागतो. आणि त्याच वेळेस त्याच्या डोक्यामध्ये एक काहीतरी वेगळाच विचार येतो आणि तो विचार अर्जुनला एका वेगळ्या दिशेने भरकटवत असतो. निघताना सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन सर जे काही कराल ना ते मनापासून करा आणि सर्वात आधी घरच्यांचा विचार करा. यावरती अर्जुन विचार करतो, या सगळ्यामध्ये सायली काही झालं तरीसुद्धा आता घरच्यांचीच साथ देणार, पण मी घरच्यांचं म्हणणं आता ऐकू शकत नाही. आता अर्जुन घरी येतो आणि घरी आल्यावरती पूर्णाजी अर्जुनला सांगायला लागते, काय ठरवलं आहेस तू? तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते सर्व काही तू मला सांग, कारण या सगळ्यामध्ये आता खऱ्या अर्थाने गोष्टी सुरू होणार आहेत. तुझ्या मनामध्ये जर लग्नाचा विषय नसेल तर आम्ही हे घर सोडतोय. आम्ही आमची बॅग पॅक केलेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो की माझ्या हातात फक्त इतकंच आहे की मी आता फक्त स्वतःला गमावू शकतो. असं म्हटल्यावरती मग तिथे आता सर्वजण गडबडतात. काय बोलतोय अर्जुन? अर्जुन म्हणतो, हो, माझ्या हातामध्ये आता फक्त आणि फक्त स्वतःला गमावणं इतकंच आहे. माझ्याकडे आता दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे. मी आता जे करू शकतो ते म्हणजे मी आता फक्त स्वतःचा जीव देऊ शकतो. असं म्हणत अर्जुनने आता ऑलरेडी काहीतरी खाल्लेलं असतं. अर्जुनच्या या खाण्यामुळे आता सर्वजण खूप गडबडतात आणि अर्जुन अर्जुन असं म्हणायला लागतात. हे सगळं चालू असताना अर्जुन आता या सगळ्यामध्ये मुद्दामून फेंट व्हायला लागतो आणि सगळेजण खूप घाबरतात. अर्जुनने काहीतरी खाल्लं ही गोष्ट आता सगळ्यांच्या लक्षात आलेली असते. पण आता या सगळ्यामध्ये अर्जुनला वाचवण्यासाठी धडपड चालू असते. अर्जुन म्हणतो, मला वाचवण्याचा प्रयत्न करू नका, कारण माझ्या तीन जवळच्या व्यक्तींपैकी एका व्यक्तीला जर काही झालं तर मी जगू शकणार नाही आणि त्यामुळे मी माझं मी स्वतःलाच संपवत आहे. असं म्हणत अर्जुनने आता स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि अर्जुन आता पूर्णपणे खाली पडतो. सगळेजण आता अर्जुनला वाचवण्याचा प्रयत्न करायला लागतात, पण अर्जुन या सगळ्यामध्ये सांगतो की मला कोणत्याही हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ नका. काही झालं तरी मला या सगळ्यामध्ये हॉस्पिटलमध्ये जायचंच नाहीये. माझा शेवट इथेच होणार. तोपर्यंत चैतन्य आता डॉक्टरांना कॉल करतो आणि डॉक्टरांना कॉल करून तो हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी सांगतो. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, जोपर्यंत मला मम्मा आणि पूर्णाई सांगत नाहीये की आणि जेव्हा मला लग्नासाठी फोर्स करणं बंद करतील तोपर्यंत मी कोणत्याही प्रकारे डॉक्टरांकडे जाणार नाहीये आणि औषध देखील घेणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग कल्पना आता हादरते आणि म्हणते, बाळा काहीही कर, तू माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहेस. मी कधीही तुला सांगणार नाही की तू लग्न कर. तुला जे काही वाटेल ते कर, पण तू आता अगोदर हॉस्पिटलमध्ये चल. मी तुला वचन देते की काही झालं तरी या सगळ्यामध्ये तुझ्या विरुद्ध म्हणजे तुझ्या मनाविरुद्ध काहीही होणार नाही. तू सर्वात आधी हॉस्पिटलमध्ये चल. असं म्हणत कल्पनाने आता फायनली हार मानलेली असते. तोपर्यंत इकडे अर्जुनला आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात येतं आणि त्यानंतर रविराजांना पोलीस भेटायला येतात आणि अर्जुनने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केलाय ते असं सांगतात.
कुसुम म्हणते, काय? पोलीस सांगतात, त्याच्यावरती लग्नाचा दबाव टाकलाय म्हणून त्यांनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला आणि ही एक खूप मोठी केस झाली. रविराज म्हणतात, नकळतपणे आपण कुठेतरी अर्जुनवरती अत्याचार केल्याचं त्यांच्या लक्षात येतं. या सगळ्यामध्ये अर्जुन आता कसा बरा होणार आणि सायली अर्जुनला बरं करण्यासाठी सायली काय प्रयत्न करणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.